या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी छाया, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर घट स्थापनेचा आजचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा होती. तर माता स्कंदमातेला माता स्कंदमाता म्हणून का बोललं जातं? तर माता स्कंदमातेला कार्तिकेयची आई आहे आणि कार्तिकेयला स्कंद हा स्कंदही बोलला जातो, म्हणून स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. कुमार कार्तिकेयला स्कंद असेही बोललं जातं, म्हणून मातेला स्कंदमाता म्हणून असं म्हटलं जातं दुर्गा मातेला. तर पौराणिक कथा अशी आहे स्कंदमातेची. तारकासूर नावाचा एक क्रूर राक्षस होता. त्या तारकासुराने ब्रह्माची तपश्चर्या केली आणि ब्रह्माकडून वरदान मिळवले की या वरदानानुसार त्याला केवळ फक्त भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मुलाकडूनच त्याचा मृत्यू होणार होता, असा वर मागितला आणि ब्रह्मदेवाने तसं त्याला वरही दिला. आणि <clears throat> त्या वरदानानुसार तारकासुराजवळ खूप शक्ती होती आणि त्या शक्तीच्या जोरावर तो देवता आणि ऋषीमुनींना त्रास देऊ लागला. त्याची क्रूरता खूप वाढू लागली आणि देवांनी भगवान शंकराकडे मदतीची याचना केली. तेव्हा भगवान शिवांनी देवी पार्वतीशी विवाह करून कार्तिकेयाला जन्म दिला आणि कार्तिकेयचा जन्म होताच माता पार्वतीने त्याला युद्धकलेचं प्रशिक्षण दिलं आणि त्याला देवी शस्त्र प्रदान केले आणि त्याला युद्धासाठी सक्षम बनवले. आपल्या पुत्राला युद्ध करण्यास सक्षम बनण्यासाठी स्वतः मातेने स्कंद मातेचे रूप धारण केले. आपल्या पुत्राला मांडीवर घेऊन सिंहासनावर आरूढ झालेल्या स्कंद मातेनेच कार्तिकेयाला तारकासुराचा वध करण्यासाठी तयार केले आणि स्कंद मातेच्या आशीर्वादाने कार्तिकेयाने तारकासुराचा वधही केला आणि देवांना त्याच्या त्रासापासून मुक्त केले. तेव्हापासून माता पार्वती यांची ओळख स्कंद माता म्हणून झाली.
स्कंदमाता ही मातृत्वाचं आणि वात्सल्याचं प्रतीक मानलं जातं. देवीला चार हात आहेत. तिच्या वरच्या दोन हातात कमळ आहे, कमळाची फुले आहे, तर एका हातात बाळ कार्तिकेयला घेऊन बसलेले आहे आणि चौथ्या हातात वरद मुद्रेत असतो, सॉरी, वरद मुद्रेत असतो. देवी कमळावर विराजमान असल्यामुळे तिला पद्मास देवी असेही म्हणतात. तिचे वाहन सिंह आहे आणि तिचा जो वर्ण आहे पूर्णपणे शुभ्र आहे. स्कंदमातेची जो कोणी उपासना करतो, जो कोणी भक्त उपासना करतो, त्याला ज्ञान, समृद्धी आणि मुक्ती मिळते. तसेच त्याच्यावरचे सगळे वाईट संकटे दूर होतात आणि त्याला अशी एक धार्मिक मान्यता आहे. आणि तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये स्कंदमातेमुळे माझ्याही आयुष्यातली संकटे दूर होत आणि तुमच्या आयुष्यातली संकटे दूर होत, हीच स्कंदमातेचरणी प्रार्थना. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अजूनपर्यंतही लाईक केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल व्हिडिओ, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा, शेअरही करा. आणि मी पुन्हा असंच एक व्हिडिओ घेऊन नेक्स्ट डेला येईल. तोपर्यंत thank you.